नमस्कार. परवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जी बैठक बोलवली होती, महाराष्ट्रातील ज्वलंत प्रश्न मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाविषयी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या संदर्भात जी चर्चेसाठी महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याला निमंत्रित करून या चर्चेला बोलवलं होतं, परंतु भगोडे महाविकास आघाडीचे नेते ऐन वेळेला पळून गेले, ऐन वेळेला त्या बैठकीला हजर राहिले नाही. यांचा दुपटीपणा हा कळून आला आणि निश्चितपणे महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर सुद्धा महाविकास आघाडीचा प्रत्येक नेता उघडा पडला. माध्यमाशी आरक्षणाविषयी वेगळं बोलायचं आणि प्रत्यक्षात आरक्षणाच्या भूमिकेविषयी वेगळा निर्णय करायचा, ही जी भूमिका दुपट्टीपणाची आहे आणि हा महाराष्ट्र जाती जातीत पेटवत ठेवण्याचं जे काम यांनी करायचंय ते आता उघड पडलेले आहे. निश्चितपणे हे भगोडे या महाराष्ट्रामध्ये हे प्रश्न सोडू इच्छित नाहीये. प्रश्न सोडवला होता फक्त तो देवेंद्रजी फडणवीसांनी आणि त्याला खऱ्या अर्थानं कायमस्वरूपी करण्याचा निर्णय शिंदे सरकार घेऊ इच्छित आणि त्याच भूमिकेतून यांना बोलवलं होतं. पण हे प्रश्नापासून सातत्याने 40 वर्षापासून पळताय या मराठा आरक्षणाविषयी. आता काय हे हजर राहतील? त्यामुळे येणाऱ्या काळात यांना दोन्ही समाज धडा शिकवतील आणि निश्चितपणे हा प्रश्न फक्त देवेंद्रजी फडणवीस आणि शिंदे सरकारच सोडू शकतं, हा ठाम विश्वास जनतेला आहे. आणि म्हणून या भगोड्या पळपुट्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याचा प्रदेश महामंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीचा मी निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.